नमस्कार. माझं नाव तर तुम्हाला माहितीच आहे आणि माझं न्यूज चॅनलचं नावही तुम्हाला माहिती आहे. मी आज एक व्हिडिओ शेअर करते आहे खास महिलांसाठी. आत्तापर्यंत तुम्ही माझे कार्यक्रमाचे व्हिडिओज बघितले असतील किंवा मी अजून काही पोस्ट करते ते बघितलं असेल, पण आजचा हा जो व्हिडिओ आहे तो महिलांना सावध करण्यासाठी करते आहे, कारण आज मी एक स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि ते तुम्हाला शेअर करते मी. ते काय स्टिंग ऑपरेशन केलं होतं मी आज. फेसबुक, इंस्टाग्रामवर नटराज कंपनी किंवा पेनचे, फायलिंगचे असे व्हिडिओज खूप येत असतात. तर ह्यांना सामान्य महिला खूप बळी पडतात. तर मला माहितीच होतं हे फेक असतं, सगळ्या फेक असतं, पैसे घ्यायची कामं असतात. पण मी म्हटलं नाही, बऱ्याच एक 4-5 दिवसापूर्वी किंवा 8 दिवसापूर्वी मला एक मेसेज आला होता एका ग्रुपमध्ये की पेन्सिलचा आणि फायलिंगचा आणि पेनाचा व्यवसाय कोण करतं आहे तर त्यांनी मला सांगा. आणि म्हणजे त्या लेडीजनी सांगितलं होतं, त्यांनी मला सांगा, मलाही हा व्यवसाय करायचा आहे, हा फ्रॉड आहे का कसा आहे, अशी बरीचशी माहिती त्यांनी विचारली होती. मग जे कोणी करतं आहे तर त्यांनी ती माहिती व्यवस्थित दिली, हे सगळं केलं. तर ते म्हणले फ्रॉड वगैरे नाही आहे असं तसं. मी फक्त ते माहिती वाचत होते आणि काल सहज इंस्टाग्रामवर तो व्हिडिओ माझ्यासमोर आला. तर मग मी नेहमी मला बघायचं होतं खरंच आहे का खोटं आहे, म्हणून मग मी त्या नंबरला मेसेज केला. तर त्याच्यानंतर त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन टाकली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी टाकल्या. सकाळी त्यांचा मला एक 8:30-9 वाजता फोन आला की मॅडम तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला असं तसं, मग अशी कंपनी असे पैसे. मग मी सगळ्या गोष्टी त्यांच्याशी सगळं ऐकून घेतल्यानंतर मी त्यांना म्हटलं ह्याच्यासाठी काही पैसे द्यावे लागतात का, काय करावं लागतं ह्याच्यासाठी. तर ते म्हटले की काही पैसे वगैरे भरायची गरज नाही, रजिस्ट्रेशन फी आहे ती फक्त 620 रुपये, त्याच्यावर नंतर तुम्हाला एकही पैसा भरायची गरज नाही आहे. मग मी म्हटलं की माझा न्यूज चॅनल आहे, माझ्याकडे खूप महिला काम करतात आणि माझ्याकडे मी अशा लोकांना कामं पण देते, तर मी हे काम माझ्या महिलांना देणार आहे आणि जे रोजगार त्यांना उपलब्ध करून देणार आहे. तर मला तुमचं कंपनीचं लेटर, माझ्यासोबत केलेलं कॉन्ट्रॅक्ट, हे सगळं मला एका PDFमध्ये लिहून पाहिजे आणि मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे.
तर ते म्हटले, हो मॅडम, करतो. तर ते 8:30 ते जवळजवळ 11:30पर्यंत, मॅडम, ह्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतील? मी म्हटलं, ते म्हटले आधार कार्ड. मग आधार कार्ड दिल्यानंतर मला बघायचं होतं की ते काय करतात. मग आधार कार्ड दिलं. मग त्यांनी त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी बाकी काही डिटेल्स, बँक डिटेल्स वगैरे काही काही मागितले नाही. त्यांनी मग सगळे प्रोसेसिंग केली, जॉब कार्ड वगैरे सेंड केलं की तुमचं असं कार्ड आहे, मग असे असं करावं लागेल, कसं पॅकिंग करायचं, हे सगळं सेंड केलं. 12:30 वाजता गाडी निघाली. इथनंही केलं. त्यांचं मेन ऑफिस आहे गुजरातला आणि ऑल महाराष्ट्र ते करतात. तर नगर, पुणे, मुंबई, मुंबईपर्यंत आहे. पुण्यामध्ये त्यांचं कोणी डिस्ट्रीब्युटर नाही आहे. मुंबईपर्यंत हा व्यवसाय करतात. म्हणजे जास्त करून मुंबईतल्या लेडीज ह्याच्यामध्ये इन्वॉल्व होतात आणि फसतात, हे फ्रॉडगिरी करतात ते त्याच्यामध्ये. तर मग ते सगळं केल्यानंतर मग त्यांनी 12:30 नंतर मग मी त्यांनी 620 रुपये भरायला लावले. तर त्यांनी जेवढे अकाउंट दिले होते ना, त्यांना पेमेंट रिसीव्ह होत नव्हतं. मग मी त्यांना सांगितलं की असं असं होत नाही आहे, तसं असं होत नाही. मग त्यांनी फोनपेवरनं एक रिक्वेस्ट पाठवली. तर ते 620 रुपये मी त्यांना दिल्यानंतर मी म्हटलं बघू हे काय करतात. 620 रुपये दिल्यानंतर ते कंटिन्यू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, बोलत आहेत असं न तसं. मग मी त्यांना एक 1:30-2च्या सुमारास मी त्यांना म्हटलं की जी कंपनी, जी गाडी माझ्यासाठी निघालेली आहे, तर त्या गाडीचा नंबर विंबर द्या. त्यांनी तो गाडीचा नंबर दिला, सगळं दिलं, त्या माणसाशी बोलणं झालं आणि ती गाडी नगरमध्ये आली असं त्यांनी सांगितलं. तर मग त्यांनी गाडी नगरमध्ये आल्यानंतर मला सांगितलं की तुम्ही, त्या डिलिव्हरी बॉयनी सांगितलं की 6,000 तुम्ही भरा. मी म्हटलं कसले 6,000? मग थोडीशी मी त्यांच्याशी जरा आवाज चढवून बिडवून बोलले. डायरेक्ट ज्यांनी कॉन्टॅक्ट केला होता त्यांच्याशी मी माझं बोलणं झालं. तर मग ते म्हटले की नाही मॅडम, असं नाही तसं नाही तसं नाही, असं तसं वगैरे सगळं बोलायला लागले. मग माझी आणि त्यांची बातचीत झाली. मी म्हटलं मी एकही रुपया देणार नाही, तुम्ही मला आधी सांगितलं नव्हतं असं तसं. मी पण बोलल्यानंतर मग त्यांनी मग नंतर सांगितलं, म्हटलं तुम्ही फ्रॉडगिरी करता आणि मी स्टिंग ऑपरेशन करत होते की तुम्ही कसं महिलांना फसवता. मग मी म्हटलं ह्याच्यामध्ये मी माझ्या मिस्टरांना व्हिडिओ आपल्या कॉन्फरन्स कॉलवर घेते आहे, तुम्ही 2 मिनटं तसेच थांबा. तो माणूस कॉन्फरन्स कॉलसाठी तयार नव्हता. म्हणजे बायकांना तो असं मला असंही बोलला की तुम्ही नवऱ्याला विचारून हे काम घेतलं होतं का, नवऱ्याला विचारून पैसे टाकले होते का, मग नवऱ्याला ह्याच्यामध्ये का इन्व्हॉल्व करता तुम्ही, फक्त मी तुम्हाला आत्ता नाही का 5,000 मी तुम्हाला टाकतो, परत तुम्ही माल डिलिव्हर करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही माझे पैसे मला रिटर्न करा, असं बरंच तो रिक्वेस्ट करतो. नंतर मग त्याचा माझा आवाज चढल्यानंतर मी सगळ्या गोष्टी त्यांना बोलल्यानंतर ते म्हटले की मॅडम मी आता तुमच्यावर केसच करतो. मी म्हटलं बिनधास्त करा, असं तसं. म्हणजे मी आहे आणि मला या गोष्टी माहिती आहेत म्हणून मी तिथेच थांबवलं आणि त्यालाही थांबवलं. जर तुमच्यासारख्या सामान्य महिला असल्या असत्या माझ्या जागी कोणी, तर त्या बाईला त्यांनी खूप इरिटेट केलं असते. ते वाईट वाईट शब्द बोलतात, त्याच्यानंतर ते बाकीच्या नंतर मग ते नंतर असेही शिव्या बिव्या देतात आणि बऱ्याच काही गोष्टी होतात. आत्ता सध्या नगरमध्ये किंवा पुण्या मुंबईमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की कोणते पण लोक बाहेरगावचे लोक येत आहेत, काहीतरी विकतायत आणि मग त्यांच्याकडे व्यवसायाचं काहीही एक पत्र नाही आहे किंवा कोणत्या कंपनीचं काय विकतात ह्याचं काहीही नाही आहे. हे फक्त व्हॉट्सअपला व्हायरल होतं आहे आणि मी आज हे प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, म्हणजे मी अनुभव घेतलेला आहे. खरंच सामान्य महिला ह्याच्यामध्ये अडकल्या जातात आणि त्यांना 600 रुपये वाटतं की ठीक आहे, 600 रुपये देऊन काहीच नाही ना, आपल्याला काम तर मिळेल. पण ते महिना 15,000 30,000 असं कमवण्याचं आमिष दाखवतात. महिलांना वाटतं की खरंच आहे आपल्याला एवढे पैसे मिळतील, मग आपण चांगलं हे करू, कारण आता दिवाळी, दसरा दिवाळी येतोय, नवरात्र येतोय, तर मग आपल्याला घरात इन्कम चालू होईल, असं सगळ्या गोष्टी होतात. पण त्याच्यानंतर हे जेव्हा अशा गोष्टी होतात त्याच्यानंतर मग लक्षात येतं की आपण फ्रॉडगिरी केलेली, म्हणजे आपण फसलो गेलेलो आहोत. मग आपण हे कोणाला सांगता येत नाही, कारण ते 5,000साठी, 5 नाही 6,000साठी इतकं इरिटेट करतात, इतकं इरिटेट करतात की शेवटी ती महिला कंटाळून नाही का म्हणते, बाबा मी तुला 6,000 रुपये देते पण तू म्हणजे मला त्रास देऊ नकोस, असंही महिला करतात. त्याच्यामुळे प्लीज सगळ्या लेडीजनी सावध व्हा. असे कुठलेही व्हिडिओ किंवा काही मेसेजेस तुम्ही म्हणजे बघून त्यांना रिप्लाय करू नका आणि जे काही करायचं आहे तुम्हाला तर स्वतःच्या हिमतीवर करा. पण हे सांगतात की आमचं गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये अशी कुठलीही कंपनी नाही आहे की ती डीलर्स नुसतं डिस्ट्रीब्युटर्स आपलं डिलिव्हरी बॉयला पाठवते आणि पैसे देते. कुठलीही कंपनी आधी रजिस्टर करते, बऱ्याचशा गोष्टी येतात. त्यांनी मला असंही सांगितलं होतं की तुम्हाला घरपोच माल मिळाल्यानंतर या सगळ्या PDF स्वरूपात मिळेल, तुम्हाला बिल मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला I card मिळेल, तुम्हाला ती 15,000 ॲडव्हान्स मिळतील, एक महिन्याचं काम दिलं जाईल, अशा बऱ्याचशा गोष्टी ते बोलतात. सामान्य महिला, मुली, कॉलेजच्या मुली तर ह्याच्यामध्ये फसतात. जे कोणी कोणी बाहेर राहत असतं तर त्यांना वाटतं की आपण कॉलेज करून काहीतरी कमवू शकू, तर मग हे अशी कामं करतात. आणि ह्याच्यामध्ये घरही बसून काम आहे, तर त्याच्यामुळे काय वाटतं की चला घरातल्या सगळ्या गोष्टी बघून आपण हे काम करू शकतो. छोटं बाळ आहे, बाहेर पडता येत नाही, अशा सगळ्या गोष्टींसाठी महिला या अशा मेसेजेसना रिप्लाय करतात आणि त्या फसतात. तर मला सगळ्यांना रिक्वेस्ट करायची की तुम्ही असं कुठलंही मेसेज करू नका आणि आपण आपल्या पायावर उभं राहा, एवढंच मी सांगेल. कारण AR news फक्त महिलांना व्यवसायासाठी प्रसिद्धी देत नाही, तर असं काही रॉंग घडत असेल तेही त्यांना आधी सांगितलं जातं.
कारण असे पुरुषसुद्धा फ्रॉडगिरी करतात, त्यासोबत महिला, काही महिलासुद्धा आहेत की त्या फ्रॉड करतात. त्याच्यामुळे फक्त महिलांवर म्हणजे पुरुषांवरच विश्वास न ठेवता त्या समोरच्या महिलेवर पण विश्वास ठेवत जा. जर कोणी कोणाला काही ऑर्डर बिर्डर दिलेली असेल तर ॲडव्हान्स पेमेंट घेतल्याशिवाय, माल घेतल्याशिवाय पुढचं पेमेंट कधीही करायचं नाही. कारण बरेच लोक सांगतात की फुल पेमेंट करा तरच तुम्हाला पुढचं म्हणजे तुम्हाला डिलिव्हरी मिळेल, तर असं करत जाऊ नका. धन्यवाद.